आज आपण मेथीचा पराठा कसा करायचा याची रेसिपी पाहणार आहोत. आता हिवाळा असल्यामुळे खूप साऱ्या हिरव्या भाज्या येत आहेत आणि मुलं जर मेथी खात नसेल तर आपण असं बनवू शकता. मी इथं कपाने 2 कप म्हणजे गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला किती बनवायचे यानुसार, आणि 2 चमचे आपलं बेसन पीठ घेतलं आहे. इथं जिरे घातले आहे, आपलं लाल तिखट घातलं आहे, ओवा घातला आहे, हळद घालायची आहे. तुमचे बेसिक मसाले सर्व घालायचे, धनेपूड, जिरेपूड, तुम्हाला जेही मसाले आवडतात ते. आणि मी हिरव्या मिरच्याचा ठेचा बनवलेला घातला आहे. त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि मीठ आपलं घालून वाटून घेतलं आहे. आणि स्वच्छ धुवून मेथी 2-3 वेळा स्वच्छ धुवायची आहे पाण्यामध्ये आणि कट करून घेतली आहे. मेथीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला असं आपण चपात्याचं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट बनवायचं नाही. पाहू शकता असं आपल्याला वरून तेल लावून 10-15 मिनिट असं झाकून ठेवायचं आहे. आता 10-15 मिनिटांनी अजून छान त्याला मळून असं छोटे छोटे गोळे बनवून आपल्याला पराठा बनवायचा आहे. आपण मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता तुम्ही आणि हा प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकता. शेंगदाण्याची चटणी, लोणचं, दही, सॉस कशाबरोबरही खाऊ शकता तुम्ही. आता ह्याला आपण तेल तूप लावून, मी तेलच लावून भाजत आहे. लहान मोठे करू शकता. जाड पातळ हे पण तुमच्या आवडीनुसार ठेवा, पण जास्त पातळ किंवा जास्त जाड पण चांगले नाही लागत. मी अशा साईजचे आणि असे ठेवले आहे, एवढेच केले आहे. खूप छान बनले होते, माझ्या घरी सर्वांनाच आवडले. तुम्ही पण नक्की ट्राय करा ह्या सीझनमध्ये. आणि लहान मुलं नखरे करतात हिरव्या पालेभाज्या खायला, असं त्यांना खाऊ घालता येतं. रेसिपी आवडली असेल तर धन्यवाद.